आपला बॅनर बघायचा आहे का? टू एक्स. अरे अपोजिट आहे ना लाईटला, उलटा आहे ना, मग काढ ना. ए Hi guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव निखिल. आप तुम्ही चांगले असतील, मी पण आमदा मजेत आहे. गरब्याचा आहे आज पाचवा दिवस, तर क्राऊड पण तसंच असणार आहे आणि आपण पण तेवढंच जोशात चाललो आहे. तर मी काय बोलतो, ब्लॉग आवडत असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब आत्ताच करून घ्या. ब्लॉग पुढं बघण्यापेक्षा आत्ता गेला मला पण बरं वाटतं. आणि मी कालचा ब्लॉग माझा जरा डिले झाला आहे ना, तो जरा उद्या आहे ना. आज मी ब्लॉगच नाही टाकला आहे, एडिटिंगला थोडा प्रॉब्लेम होता. तर काय नाही विषय, हा चाललो आहे ग्राउंडवर. चला ग्राउंडमध्येच भेटतो, बाकीचा विषय दाखवतो आपलं. भावांनो, ब्लॉगमध्ये अडखळा आला आमच्या गरब्यात. साऊंड सिस्टम आपली थोडी वरून पासवर्ड लावून ठेवलाय.
सांगते.
यो आलाय ना तेव्हापासून प्रॉब्लेम होत चाललाय. मग नुसता असतो, लॅग झाला ना तुझ्यामुळं.
तो तीच ए तीच होती गाणी. तो गाणी दहा मिनिटात होता.
एवढा महंगा लॅपटॉप घेऊन घेतला आज आम्ही तावा तावात.
लाव कुठला तरी पटकन.
महंगा नाही, पाच हजारचा आहे. महंगा आहे आपल्यासाठी पाच हजारचा.
आवाज वाढव, आवाज वाढव, आवाज वाढव.
ठीक आहे ना मग भावांनो, बोलायचंच मन नाही, गरबा थांबवला.
भावाचा इथं बॅनर लागलाय, भावाला इंस्टाग्रामला फॉलो करा.
हा मग असं तिकडं माईक मध्ये बोलणं बरं वाटत मला. कुर्ता कुठे आहे तुझा? कुठला कुर्ता आहे? वा,
माझ्याकडे एक आहे.
कोणाला रडायला येत असेल तर रडू नका.
छोटू दादा युट्यूब चालू कर.
गरबा कुठे गेला माझा? असंच आमचं फ्लॅश बंद कर नाही मग. आपलं नाही काय आईस्क्रीम नाही भेटणार. उभी आहे तिकडे काहीच. भावनो, आपला बॅनर बघायचा का? टू एक्स. नाही अरे अपोजिट आहे ना लाईटला, उलटा आहे तो. मग काढ ना.
जाय ना मोबाईल.
ए जा घरी चल. ए, पाय एकच मेहनती पोरगा आहे ना. आईच्या गावात व्हिडिओ कॉलवर चर्चा ना भाई आपल्या बॅनरची. बोल ना. ए आरजी ग्रुप वाले आम्ही पण आहे ना भाई, आमचं नाव आहे ना.
हो, आपण हो,
आयडी कुठे आहे आमची?
उद्या भेटणार ना.
उद्या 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 भेटणार आहे, आयडी भेटणार आहे. टाइम पे आओ सर पहिले.
सात बजे.
हा.
चला मग आता फोटोशूटचा टाइम झालाय, चल ना मग.
तू का सर म्हणून आला रे?
ए एकटा नाच, एकटा नाच.
हा, हे चालू झालं का भावांनो? गरबा बिरबा समाप्त. जास्त काय दाखवत नाही आम्ही, थोडं थोडंच दाखवत राहतो. मी तुम्हाला वैताग बिताग आला तर काय बोलतोय?
जेवण तुम्ही स्मूथ प्यायला, जेवण स्मूथ प्यायला.
हा, अथर्वगड आज स्मूथचं हे आपलं स्पॉन्सरशिप आहे, आहे ना?
स्मूथ आहे का हे?
होय,
स्मूथ आहे का?
हा चला, दुकान चालू आहे, इथून दिसतंय आम्हाला दुकान चालू.
दुकानात आलो असेल. इथं नाही म्हणजे जेवण बिवण या तुम्ही सगळे असं.
नाही नाही नाही, आम्ही जेवल्याच्या पहिले.
ए बाबा अतुल.
फास्ट घे गाडी, फास्ट, थांबूच ना हो. हा,
स्मूथ नाही तर
हे स्मूथ अथर्वकडून नाही भेटले भावांना, फक्त स्पॉन्सर बोललो. पण स्पॉन्सर आहे बघा आमचा, कधी तर येतो ना वर्षातून. <laughs> कसला भिजलाय, चला जाऊ द्या.
हे ठेवायला पाहिजे.
एक बॉक्स टाकला बाहेर बोलतो काय तिकडं. तर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करून टाका फटाफट फटाफट. चला, झोपायचा वेळ झाला. Good night.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.